बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय, गरमागरम मसाला टोस्ट आणि चहा सोबत तळलेली मिरची तोंडी लावायला एक नंबर रेसिपी. गरमागरम मसाला टोस्ट खाण्यासाठी तयार, या खायला. आता मी तुम्हाला कट करून दाखवतो. आवाज ऐकलात? कुरकुरीत असा कट करायचा. हे बघा. नमस्कार, मी अभिषेक श्रीकांत Gazane. आज मी तुम्हाला कोल्हापुरातील फेमस पदार्थ मसाला टोस्ट बनवून दाखवणार आहे. नुसता पावच आहे, पण दोन्ही बाजून मसाला लागला ना की एक नंबर भन्नाट रेसिपी होते. मी तुम्हाला भज्यांचे भरपूर प्रकार करून दाखवलेले आहेत, पण आज मी तुम्हाला एक ब्रेडचा प्रकार करून दाखवणार आहे, मसाला टोस्ट. एकदम कुरकुरीत असा पदार्थ आहे. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी तुम्हाला मसाला टोस्ट बनवून दाखवणार आहे, पण त्यासाठी मेन म्हणजे काय लागतं हे बघा, कोल्हापुरातील फेमस पेटी पाव. हा जर तुमच्याकडे नसेल तर बाजारात मिळणारा रेग्युलर स्लाइस ब्रेड वापरला तरी चालेल. आता आपण साहित्य बघूया. मेन म्हणजे पेटी पाव, बेसन, कोल्हापुरी चटणी, बारीक चिरलेली कोथिंबीर, जिरं, थोडासा सोडाखार वापरायचा आपल्याला यामध्ये, मीठ, तेल आणि पाणी. आता आपल्या ह्या बेसनामध्ये आपल्याला तेलाचं मोहन टाकायचं आहे. तेलाचं मोहन का टाकायचं आहे तर कसा हा ब्रेड आहे ना कुरकुरीत होतो, आणि थोडासा सोडाखार पण टाकायचा आहे, म्हणजे का थोडासा फुलेल पण ना मसाला टोस्ट एकदम छान लागतो. 1.5 कप बेसन घेतलंय आणि 2 चमचे छोटे. आता मी ह्याच्यात तेलाचं मोहन टाकणार आहे. कडकडीत तेल टाकायचं आपल्याला ह्याच्यामध्ये. तेलाचं मोहन टाकूया. कोल्हापुरी चटणी टाकायची आहे.
हा कोल्हापुरी पदार्थ आहे म्हणून आम्ही ह्याच्यात कोल्हापुरी चटणी वापरतोय. एखाद्या वेळेस तुम्हाला नाहीच मिळाली ना, तुम्ही तुमच्या घरात जो मसाला वापरतो ना लाल मसाला, तो टाकला तरीही चालेल, किंवा एखाद्या वेळेस मिरची पावडर टाकला तरी देखील चालेल.
होय, जिरं टाकायचंय, चवीपुरतं मीठ, थोडासा सोडाखार,
1.5 कप बेसनसाठी बघा दादाने एकदम चिमूटभर सोडाखार टाकला आहे.
होय, बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण घट्ट भिजवून घ्यायचंय. आणि सोडाखारचं तुम्हाला सांगतो, सोडाखार कसा अगदी कमी टाकायचा, म्हणजे जरासं फक्त फुलण्यापुरता टाकायचा. जास्त जर सोडाखार पडला ह्याच्यामध्ये तर कसा मसाला टोस्ट तेल करणार, हा पूर्ण हा तेलकट होणार, म्हणून किंचित टाका. हे बघा, आपलं हे मिश्रण तयार आहे. हे बघा, एकदम घट्ट पण नाही करायचं, एकदम पातळ पण नाही करायचं, एकदम मीडियम तयार करून घ्यायचंय बघा. आता हे आपण ब्रेडला लावूया आणि झटपट मसाला टोस्ट तयार करूया.
हां, दादांनी जेवढं दाखवले ना तेवढंसं मिश्रण करून घ्यायचं. हे खूपच घट्ट झाल्यानंतर ब्रेडला ते व्यवस्थित आपल्याला लावता येत नाही.
होय, असा घ्यायचा एकदाच एका बाजूचा मसाला आणि असा लावून घ्यायचा आहे बघा, अलगद लावून घ्यायचा आहे बघा. तसाच मी दुसऱ्या बाजूला लावून घेतो. दोन्ही बाजूला मसाला लावलाय पण कढीला लावला नाही, पण का कडा चांगल्या कुरकुरीत होतात म्हणून लावायचा नाही मसाला. आता आपलं तेल पण तापलंय, आता आपण तेलात फ्राय करूया. सारखं आपल्याला पलटी करायची नाही, एक बाजू भाजायची मग पलटी करायचा, दुसरी बाजू भाजायची आणि मग काढायचा. गॅस मिडियम करून चांगला भाजून घ्यायचा.
पूर्ण गॅस कमी करून जर तळलात ना तर ब्रेड ना तेलकट होईल. पूर्ण फास्ट करून तळलात ना तर ते असं करपेल लगेच, कुरकुरीत होणार नाही. म्हणून आपण गॅसचा अंदाज घ्यायचा, मीडियम करायचा आणि तळायचा.
होय, आणि दुसऱ्या बाजून पण चांगला भाजून घेऊया. बघा कसा मस्त रंग आलाय, एक नंबर पदार्थ आहे, तुम्ही पण करून बघा. मसाला टोस्ट खाण्यासाठी तयार. आता आपण काढूया. झारा घ्यायचा असा आणि सगळं तेल असं नितळू द्यायचं. जिरं टाकायला विसरू नका, जिरं आठवणीने टाका. ताटाखाली आलं ना की एक नंबर लागतं.
होय, मस्त स्वाद लागतो.
होय, आपला मसाला टोस्ट खाण्यासाठी तयार आहे. आता आपण काढूया. तेल असं नितळू द्यायचं, कुरकुरीत. हे बघा, गरमागरम मसाला टोस्ट खाण्यासाठी तयार. या खायला सोबत तोंडी लावायला मिरची. आता मी तुम्हाला कट करून दाखवतो. आवाज ऐकलात? कुरकुरीत असा कट करायचा. हे बघा, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. तुम्ही पण असं करून बघा.